नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे लोकसभा निवडणुकांसंदर्भातली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता काही तासांवर येऊन ठेपली असताना या पार्श्वभूमीवर पोलिसांनी संवेदनशील असलेल्या मतदान केंद्रांची पाहणी केली आहे. येवला तालुक्यातील पुरणगाव या ठिकाणी गेल्या लोकसभेला काही वादाचं प्रकरण घडलं होतं, त्यानंतर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पुरणगाव येथील मतदान केंद्राची पाहणी केली. मात्र यावेळेस तशी परिस्थिती समाधानकारक असून कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी आता कंबर कसली आहे. SK9 YEOLA NEWSसाठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला.
पूर मी D Y S P Godse, विधानसभा येवला विधानसभेचा बंदोबस्त नोडल ऑफिसर म्हणून या लोकसभा निवडणुकीकरता आहे. येवला विधानसभेमध्ये हे जे पुरणगाव आहे या ठिकाणी मागील लोकसभेच्या काळामध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. असा अनुचित प्रकार घडू नये तसेच त्याबाबत सद्य परिस्थिती काय आहे याची माहिती घेण्याकरता आम्ही इथं आलो होतो. वास्तविक पाहता एक अपघातात्मक झालेला हा गुन्हा असावा असं प्रथमदर्शनी वाटत आहे, कारण त्यामध्ये त्यावेळीचे आरोपी अटक केलेले आहेत, त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई लोकल पोलीस स्टेशनने केलेली आहे. तरीही कुठल्याही प्रकारे या मोठ्या निवडणुकीला, एवढ्या मोठ्या सणाला कुठलंही गालबोट लागू नये म्हणून आम्ही खास करून पूर्वतयारी या अनुषंगाने या ठिकाणी भेट दिली आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाचे साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.